पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क 9797975071.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांच्या गाडीचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील विटे घाटात झालाय. अकोले येथून राजूरकडे जाताना ट्रकची आणि कारची समोरासमोर धडक झाली आहे. यामध्ये आमदार किरण लहामटे यांच्या पायाला दुखापत झाली आहे. दैव बलवत्तर म्हणून आमदार लहामटे थोडक्यात बचावले आहेत. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार आमदार किरण लहामटे यांच्या पायाला दुखापत झाली आहे. त्यानंतर लहामटे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचार केल्यानंतर आमदार लहामटे राजूर येथील निवासस्थानी दाखल झाले आहेत. दैव बलवत्तर म्हणून आमदार लहामटे थोडक्यात बचावले, कारण ट्रकची आणि कारची समोरासमोर जोराची धडक झाली होती. यामध्ये आमदार किरण लहामटे यांच्या गाडीचंही मोठं नुकसान झालं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.